नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, कोकणातील निसर्ग हे जगजाहीरच आहे. कोकणावरती विधात्याने मुक्त हस्ताने निसर्गाची उधळण केलेली आहे. या निसर्गाच्या रूपात जणू धर्तीवरचे स्वर्ग कोकण बनले आहे. कोकणातील निसर्गाची आपण बरेच वेळा स्तुती केली आहे आणि कोकणाच्या शोभेत भर घालते आहे ते येथील सण आणि उत्सव. गणपती आणि होळी हे कोकणातील मुख्य सण आहेत. त्याचप्रमाणे कोकणातील शिमगा म्हणजेच होळी हा चाकरमान्यांच्या हृदयातील एक हळवा कोपरा. कोकणातील माणूस कामधंद्यासाठी कितीही लांब गेलेला असला तरी होळी आणि गणपतीच्या सणांना त्याचे पाय आपोआप कोकण गावाकडे वळतात. घरट्याबाहेर उडालेल्या पिल्लाची जशी पक्षीण वाट पाहत असते, तसे गाव आणि गावकरी आपल्या चाकरमान्यांची वाट पाहत असतात. कोकणात विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यात शिमगा सण सुमारे 5 ते 15 दिवस असतो. प्रथेप्रमाणे फाल्गुन शुद्ध द्वादशी किंवा त्रयोदशी किंवा पौर्णिमेला होळीचा मुख्य दिवस असतो. यामध्ये मुख्य काम म्हणजे ग्रामदेवतेची पालखी सजवून त्यात रोपे ठेवून पालखी देवळातून सहानेवर आणणे. सहान ही जागा मुख्यत्वे करून गावातील चावडी असते, तर गावदेवीची देऊळ हे दूर जंगलात असते. तर पालखी सजवून ढोल ताशांच्या गजरात सहानेवर आणायची ती होळीच्या दिवशी संध्याकाळी. त्यानंतर पालखी नाचवण्याचा कार्यक्रम सुरू होतो. चांद्यापासून बांद्यापर्यंत पसरलेल्या आडव्या महाराष्ट्रात होळीचा सण पारंपरिक पद्धतीने साजरा होतो. तरी कोकणातील होळी ही आपल्या वेगळ्या वैशिष्ट्याने सजलेली असते. लाल मातीच्या गाभाऱ्यात उभ्या केलेल्या पोपळीच्या आंबारूपी होळीच्या ज्वाळा अंधार भेदून गगनाला भिडून जातात. त्यावेळी कोकणी माणसांना काबाड कष्ट करण्यासाठी वर्षभरातील ताकद मिळत असते. तर चाकरमान्यांना गच्च भरलेल्या ट्रेनच्या गर्दीत लोंबकळण्यासाठी, मुंबईतला संसार रेटण्यासाठी गावच्या आवशी बापाशी मोठ्या भावाक आधार देण्याची जोर आलेला असतो. रे झेला घराशीक आठव, 5 तरी रुपये पाठव, असं बापाला मुलाला पत्र पाठवण्याची गरज भासत नाही. शिमगा म्हटल्यावर बायका पोरासकट पैसे गाठीक बांधून तो गावाला निघालेला असतो.
होळीच्या दिवसात देवही देऊळ सोडून खांब्यांच्या रूपाने चव्हाट्यावर आलेले असतात. भक्तांची गाऱ्हाणी ऐकण्यासाठी देव खास चव्हाट्यावर आलेला असतो. गणपतीनंतर कोकणात नवचैतन्य आणणारा सण म्हणजे होळी. वरच्या कोकणात गुहागर, श्रीवर्धनपासून चिपळूण, रत्नागिरीपर्यंत होळीला एक धमालच असते. गणपतीपेक्षा होळीला या भागात खूप महत्त्व असतो. 5 दिवस, 7 दिवस अग्नीच्या साक्षीने साजरा करायचा आनंद खऱ्या अर्थाने हा लोकोत्सव असतो. लोकांनी लोकांसाठी लोकांकरता साजरा केलेला सण. भटबामणांचा आधार न घेता पूजाअर्चा मानकरी असलेल्या कुणबी मराठ्यांनीच करायची. शिमग्याला भटजीची गरज नसते. प्रत्येक गावानुसार हा सण वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. रत्नागिरीच्या पट्ट्यातील सुरमाड, पोफळी, आंबा अशा वेगवेगळ्या रूपात होळी सजत असते. होळी जाळण्यासाठी आपल्या बागेतून झाडे देण्याची चुरस लागलेली असते. पण होळी कुठून आणि कुठली आणायची यासाठीही कौल लावला जातो. देवाला विचारणा होते. देवाने सांगितले की सारा गाव होळी आणण्यासाठी बाहेर पडतात. ढोल ताशाच्या गजरात नाचत गात ती गावात देवळाच्या समोर किंवा परंपरेनुसार ठरलेल्या जागी होळी आणली जाते आणि सुरू होतो शिमगा. पौर्णिमेच्या अगोदर 3, 5, 7 दिवस पौर्णिमेला मुख्य होळी जाळण्याच्या अगोदर सारी वाडी, सारा गाव शिमगामय होतो. देवळाच्या मुख्य मंडपाच्या मांडीवर ठेवलेली पालखी खाली आणली जाते. ही पालखी, त्यातले देव हा या सोहळ्याचा मुख्य गाभा असतो. तिला नवे रूप लावले जाते. रूप म्हणजे सजवणं. पालखी आणि मुख्य देवाच्या चांदी पितळेच्या रूपातल्या मूर्तीला दागिने, कपडे, नक्षीकामाने सजवलेले जातं. अशा प्रकारे गावची पालखी ही शिमग्यातील एक खास वैशिष्ट्य असतं. तसं बघायला गेलं तर शिमग्याच्या प्रथा या वाडी आणि गावानुसार वेगवेगळ्या असतात. सालाबादप्रमाणे ठरलेल्या दिवशी देवाला नारळ ठेवून शिमग्याला सुरुवात होते. एकदा नारळ ठेवला की गावातील माणसे ही आपली शेतीची आणि इतर कामे बाजूला ठेवून देवाच्या सेवेत दंग होतात.
नारळ ठेवल्यानंतर गावातील लोक शक्यतो प्रवासही टाळत असतात. देव आणि भक्त यांचा सण असलेला देव गावोगावी जाऊन विविध रूपात भक्तांना भेटण्यात दंग असतो. नारळ ठेवल्यानंतर शिमग्याचे खेळे सजतात. शिवाजीच्या मावळ्याच्या प्रमाणे खेळ्यांना सजवले जाते. डोक्यावर लावलेली पगडी, खांद्यावर उपरणे आणि नऊवारी साडी विशिष्ट पद्धतीने बांधून ती कमरेला विशिष्ट पद्धतीने बांधली जाते. अशा प्रकारे खेळे हे देवाच्या रूपात सज्ज होतात. या व्हिडिओमध्ये तुम्हाला खेळे दिसतील. अगदी लयबद्ध आणि मृदुंगाच्या तालावर, टाळ आणि झांज यांच्या ठेक्यावर नाचणारे खेळे म्हणजे पाहणाऱ्यांना अगदी एक मेजवानीच असते. अगदी वयस्कर लोकांचा उत्साह हा पाहण्यासारखा असतो. हे खेळे एका गावातून दुसऱ्या गावात नाचण्यासाठी जातात. म्हणूनच म्हटले जाते की प्रत्यक्ष देव माणसाला भेटायला जातात. गावात घरोघरी हे देव आपली नृत्यकला सादर करतात. अगदी वाजत गाजत काही ठिकाणी देवीची पालखी घेऊन हे खेळे एका गावातून दुसऱ्या गावात जात असतात. रात्री एखाद्या गावी वाडी प्रमुखाच्या अंगणात मुक्काम करतात. या सर्वांचे जेवण हे आपल्या घरूनच येत असतं. रात्री मुक्कामाच्या ठिकाणी हे खेळे म्हणजे आज वाडीतील लोक सगळे मिळून नमन किंवा दशावतार यासारखे स्थानिक कलाही सादर करत असतात. अगदी नृत्य, भक्ती, कला आणि मनोरंजन यांचा मिलाप हा या ठिकाणी दिसून येत असतो. अगदी गाणीही शैक्षणिक आणि सामाजिक प्रबोधनात्मक असतात. लोक जात, धर्म, पंथ हे सगळं विसरून खेळे नाचण्यात दंग होत असतात. डफाच्या तालावर नाचणारे खेळे हा एक दुसरा प्रकार आहे. पण भक्ती आणि हौस यांना मात्र मोल नसतो, ही सगळीकडे सारखीच असते. संकासुराचा मुखवटा घालून गवळणीचा नाच करणारीही नृत्यकला सादर केली जाते. कोणतेही व्यसन न करता खेळे हे देव असल्याने सामाजिक प्रबोधन आणि इतर कार्य हे खेळे करत असतात. हुंडाविरोधी, व्यसनविरोधी आणि समाजातील विविध विषयावर गाणी गायली जातात. या काळात शेवेपासून बनवलेले छोटे छोटे लाडू आपल्या पाहुण्याकडे घेऊन जाण्याची प्रथा आहे. हा अगदी गरिबातील गरीब माणूसही हा सण अगदी मोठ्या आनंदाने साजरा करत असतो. जात धर्म या पलीकडे जाऊन लोक देवाच्या भक्तीत दंग होत असतात. ढोल, ताशा, निशाण, तुतारी अशा विजयी मिरवणुकीतून लोक या सणात दंग होतात. 10 दिवस गावातील लोक एकत्र येऊन लोकांमध्ये सामाजिक सलोखा निर्माण व्हावा यासाठी आपल्या पूर्वजांनी केलेल्या या प्रथा आहेत. मित्रांनो, कोणताही खर्च किंवा बडेजाव न करता कलेच्या माध्यमातून ईश्वराची भक्ती आणि लोकांचे प्रबोधन हा यामागचा हेतू असतो. आणि हे सर्व निर्माण करणारे आपले पूर्वज खरंच ग्रेट आहेत. किती मोठी विचारसरणी होती हे आपल्याला हे यातूनच समजून येते. मित्रांनो, हा शिमग्याचा सण अगदी 10 दिवस चालत असतो. हा हा म्हणता 10 दिवस कसे निघून जातात ते कळतच नाही. 10 दिवसाची रूपरेखा ही अगदी पंढरीच्या वारीप्रमाणे ठरलेली असते. काही गावोगावी फिरणारी, प्रबोधन करणारी कोकणातील लोकांची वारी असे या शिमग्यातील खेळ्यांना म्हणणं वावगं ठरणार नाही. 10 ते 12 दिवसानंतर शिमगा आटपत आला की गाव जेवण म्हणजे पोस्त असतं. हे पोस्त झालं की या उत्सवाची सांगता होत असते. काही गावात तर सत्यनारायणाची महापूजा म्हणजेच गावपूजा घालून या उत्सवाची सांगता करत असतात. मित्रांनो, आता मुले कॉर्पोरेट सेक्टरमध्ये काम करू लागली आहेत, अनेक मोठ्या हुद्द्यावरती आहेत. तर मुलांच्या परीक्षा, असलेली गरमी यामुळे आता खूप कमी लोक होळीला गावाला जाऊ लागले आहेत. परंतु आजच्या 60 ते 70च्या वयातील पिढी जी आहे ती लोक हिरिरीने या शिमग्यात म्हणजेच खेळ्या नाचण्यात भाग घेत असतात. सुट्टी अभावी 30 ते 50 वर्षातील लोक आता कमी प्रमाणात उत्सवात भाग घेऊ लागली आहेत. पण हा चालणारा उत्सव आजही फार मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो.
50 ते 60 वर्षातील जे लोक आहेत, जी मुंबईला राहतात, चाकरमानी मुंबईला राहतात, ते आजही शिमग्यासाठी गावाला न चुकता जात असतात. अशा प्रकारे शैक्षणिक, प्रबोधनात्मक आणि सामाजिक सलोखा राखणारा हा सण म्हणजेच कोकणातील एक ठेवच आहे, ऐवजच आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खेळे कसे नाचले जातात, त्याच्यानंतर घरोघरी निशाण कसं पुजलं जातं, आरती कशी केली जातात, हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांनाही दाखवा, जेणेकरून कोकणामध्ये होळीचा सण शिमगा कसा साजरा केला जातो आणि त्यामागची कारणं काय आहेत हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगता येतील. मित्रांनो, आता वसंत ऋतूच्या या मोसमात आता आपल्या शिमग्याला बहर येणार आहे आणि सगळेजण या शिमग्याच्या उत्सवात गढून जाणार आहेत. तत्पूर्वी हा तुम्हा सर्व लोकांसाठी माझा हा व्हिडिओ तुमच्यासाठी डेडिकेटेड आहे, कारण मित्रांनो, आपण सर्वांनी मिळून जर उत्सव साजरे केले, सण साजरे केले तर त्याचा आनंद हा काही वेगळाच असतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, जेणेकरून कोकणातील शिमगा कसा साजरा केला जातो हे सर्वांना कळेल. परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि हा व्हिडिओ अगदी शेवटापर्यंत पाहायला विसरू नका, जेणेकरून सर्व लोकांना आपल्या कोकणातील शिमगा कसा आहे हे कळेल. तर परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.